नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रजमध्ये स्वामीसर्मथ यांचे मंदिरा बांधून भक्तनिवासाचे ही काम केले. सातारा जिल्हा तालुका कराड उंब्रज येथे सामाजिक कार्यकर्ते श्री कमलाकर पाटील यांनी श्री स्वामी समर्थांचे मंदिर बांधले व भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून श्री स्वामी समर्थ भक्त निवास बांधले आहेत व शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुचरित्र पंचावन्न अध्याय असे पारायण सोहळा ठेवून समाप्ती दिवशी स्वामी समर्थांच्या पालखीची भव्यदिव्य मिरवणूक होणार असून नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविकांनी यांचा आनंद घ्यावा असे आवाहन कमलाकर पाटील यांनी केले आहे. त्यांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
मी India news twenty eight Karad तालुक्यामध्ये उंब्रज या ठिकाणी पार्वतीनगर या ठिकाणी आलेलो आहे.
श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी पारायणाचा कार्यक्रम चालू आहे.
गुरुलीला.
तरी सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी हे पारायणाचं नियोजन केलेलं आहे. पाहूया ते काय म्हणतात. बोला भाऊ, काय?
नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ मंदिराची स्थापना तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी स्थापना करण्यात आली. त्यामागचा हेतू असा होता की स्वामींचीच आम्हाला आज्ञा होती की उंब्रजमध्ये येणार आहे मी, त्या दृ दृष्टिकोनातून आम्ही हे मंदिर उभारण्याचं नियोजन केलं. आमचे पार्वतीनगरमधले सर्व रहिवासी सर्व एकत्र मिळून हा कार्यक्रम आम्ही उत्सवात गेले दोन हजार सोळापासून सर्व महिला म्हणजे सर्व पुरुष वर्ग, मुलं सगळे हा एकत्र येऊन हा कार्यक्रम दरवेळी साजरा करत असतो. तसेच यावेळेस आम्ही लोकांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भक्तनिवास हे बांधकाम आम्ही पूर्ण केलेलं आहे. लोकांना राहण्यासाठी जे लोक परगावावरून येतात त्यांच्यासाठी ही सोय केलेली आहे. आम्ही नाममात्र रक्कम घेऊन त्यांना आम्ही ही सुविधा केलेली आहे, तरी सर्व योजना केलेल्या आहेत.
या ठिकाणी तुमच्या गावामध्ये स्वामी समर्थाचं मंदिर पहिलं होतं का?
नव्हतं नव्हतं मंदिर
अच्छा अच्छा. हां, ते स्थापना कधी केली तुम्ही?
दोन हजार सोळा साली.
दोन हजार सोळा साली. अच्छा, आज काय आहे इथं?
आज गुरुलीला अमृत पंचावन्न अध्यायचा पारायण सोहळा सुरू झालेला आहे आज पंधरा तारखेपासून. याची समाप्ती तेवीस तारखेला आहे आणि चोवीस तारखेला गावातून श्री स्वामी समर्थांची मिरवणूक निघायला निघते. त्याच्यानंतर साडेबारा वाजता आरती झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ मंदिर पार्वतीनगर उंब्रज येथे त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
ठीक.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.